तुम्ही प्रवासाला निघताना काय करता? तुमच्या मित्रांना, नातलगांना किंवा तुमच्या ओळखीतली जी व्यक्ती आहे ती त्या ठिकाणी जाऊन आली आहे त्या व्यक्तींना विचारतात की तुम्ही कोणत्या रस्त्याने गेलात, किती वेळ लागला, रस्त्याने जाताना हॉटेल्स होती का, होती तर कोणतं हॉटेल चांगलं होतं, या सगळ्या गोष्टींची तुम्ही माहिती घेता आणि मग प्रवासाला निघता. मग शेअर बाजारात का नाही? तर आज आम्ही हेच सांगणार आहोत की शेअर बाजारात पाऊल ठेवण्यापूर्वी काय गोष्टी केल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टींची काळजी घेणं आवश्यक आहे. नमस्कार, मी Gaurav Muthe, फंडे शेअर मार्केटचे नव्या व्हिडिओ सिरीजमध्ये मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो. शेअर बाजारात पाऊल ठेवण्यापूर्वी शेअर निवडताना काही गोष्टी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. यशस्वी कंपन्यांचा शोध. बऱ्याचदा आपण मित्रांकडनं इन्स्पायरिंग स्टोरीज ऐकलेल्या असतात की जसं मी 100 रुपये या शेअरमध्ये गुंतवले होते, आज त्या शेअरची किंमत 5000 रुपये आहे. म्हणजे कितीतरी पटीने तो शेअर वाढलाय. म्हणजे अर्थात ती कंपनी खूप यशस्वी झाली आहे आणि त्या कंपनीचा शेअर आता कितीतरी पट वाढलाय, मग तुम्ही पण तो शेअर खरेदी करायला जाल. म्हणजेच यशस्वी कंपनी जर असेल तर यशस्वी कंपनी जरी असली तरी पण सध्या त्या कंपनीचा शेअर किती रुपयांना आहे, किती पटीने तो वाढला आहे, इथून आणखीन पुढे वाढण्याची शक्यता आहे का, या गोष्टीचा तुम्ही विचार करायला हवा. दुसरी गोष्ट, नावाजलेले कंपन्यांचे शेअर्स. बऱ्याचदा असं होतं की खूप कंपन्या नावाजलेल्या असतात, त्यांचे शेअर्स आपण घेण्याचा विचार करतो. मात्र एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, गर्दीच्या मागे जाणं हे नेहमी टाळलं पाहिजे. ज्या ठिकाणी गर्दी असते तर गर्दी विरुद्ध आपण गेलं पाहिजे, प्रवाहाच्या विरुद्ध गेलं पाहिजे, तर नक्कीच फायदा होऊ शकतो. बऱ्याचदा नावाजलेले शेअर्स असतात की एखादी कंपनी असेल, आता थोडक्यात तुम्हाला उदाहरण सांगायचं तर आपण बघूया Satyam company. Satyam company IT मध्ये टॉप कंपनी होती. इन्फोसिस, TCS या गणतीमध्ये सत्यमचा नंबर लागत होता. पण सत्यमचं काय झालं, सत्यममध्ये गैरव्यवहार झाले आणि सत्यम कंपनी बुडली. त्यामुळे सत्यम कंपनी नंतर टेक महिंद्राने टेक ओव्हर केली. पण ज्यावेळी सत्यममध्ये ज्यावेळी लोकांनी पैसे गुंतवले होते त्या शेअर्सची किंमत 450 होती. पण जसा गैरव्यवहार बाहेर आला 450, 400, 350 असं करत करत तो शेअर अगदी 5 रुपये, 2 रुपये, 3 रुपयांपर्यंत येऊन पोहोचला होता. म्हणजे नावाजलेली कंपनी आहे, पण नावाजलेल्या कंपनीचं काय झालं? त्यामुळे अशी कंपनी निवडताना सुद्धा थोडासा विचार केला पाहिजे. तिसरी गोष्ट, टिप्स. आता तुम्हाला शेअर बाजाराचे टिप्स या बऱ्याच ठिकाणाहून येत असतील. तुमचं नातलग देखील तुम्हाला सांगत असेल, अरे हा शेअर घ्या, तो शेअर घ्या, किंवा या कंपनीचं खूप शेअर खूप वाढणार आहे भविष्यामध्ये, किंवा तुमची जो ब्रोकरेज फर्म्स असतात त्या ब्रोकरेज फर्म्सकडनं सुद्धा तुम्हाला बऱ्याचदा टिप्स येत असतात. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही स्वतः रिसर्च केला पाहिजे. आता रिसर्च करायचा यासाठी खूप मोठी सामग्री लागेल का, तर नाही. काही छोट्या गोष्टींवरून सुद्धा तुम्ही रिसर्च करू शकता. म्हणजे जेणेकरून कंपनी काय प्रोडक्ट्स विकते किंवा कंपनी किती वर्षांपासून बाजारामध्ये आहे, त्यानंतर तिचे स्पर्धक कंपन्या कोणत्या आहेत, या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर तुम्ही थोडाफार एक अंदाज नक्कीच बांधू शकता. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला टिप्स दिली जातात की अमुक तमुक कंपनीचा एखादा शेअर खरेदी करा.
किंवा अमुक तमुक कंपनीचा शेअर विका. आता ज्यावेळी तुम्हाला खरेदी करायला सांगितलं जातं त्याच वेळी त्या कंपनीचा शेअर जर हाय प्राइसला असेल तर काय होणार, तर तुम्ही जास्त किमतीला तो शेअर्स खरेदी कराल. बऱ्याचदा काही इन्सायडर ब्रोकर्स, इन्सायडर ट्रेड करणाऱ्या लोकांकडून हे सेबीकडनं अलाउड नाही आहे, पण बऱ्याचदा काही जे ब्रोकरेज फर्म्स असतात ज्या इलिगल आहेत किंवा जे खोटे मेसेज पसरवणारे असतात त्यांच्याकडनं हा मेसेज पसरवला जातो, खोट्या नावाने पसरवला जातो की तुम्ही अमुक तमुक कंपन्यांचे शेअर्स विकत घ्या, तो शेअर्स 100 रुपयावरून लवकरच 500 रुपयांपर्यंत पोहोचणार आहे. पण ऑलरेडी तो शेअर 100 रुपयाचा त्याची हाय प्राइस असेल, म्हणजे आतापर्यंत सर्वाधिक किमतीला तो शेअर पोहोचला असेल आणि त्याच वेळी तुम्ही ही टिप्स आली तर ही टिप्स कितीतरी जणांकडनं तुमच्यापर्यंत येऊन पोहोचली असेल. त्यामुळे ही टिप्स किती जुनी असेल किंवा ही माहिती किती काळानंतर तुमच्याकडे पोहोचली असेल हे खूपदा खूप मॅटर करतं. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं की आपण त्या कंपनीचा शेअर विकत घेतो आणि त्यावेळी त्या कंपनीचा शेअर हा हाय प्राइसला पोहोचलेला असतो आणि नंतर तिथूनच हीच लोक जी ज्यांच्याकडे हे टिप्स आलेले असतात तीच लोक त्या हाय प्राइसला तो शेअर विकायला सुरुवात करतात. म्हणजे सुरुवातीला डिमांड वाढवली जाते आणि एकदा बाजारात डिमांड वाढली, शेअरचे भाव वाढले की याच लोकांकडनं तो शेअर विकला जातो. त्यामुळे अशा टिप्स किंवा म्हणजे अशा ऐकीव गोष्टी याच्यावर विश्वास ठेवता कामा नये. आता एकाच कंपनीच्या शेअरमध्ये गुंतवणूक करू नये. आपण मगाशी बघितलं सत्यम कंपनीचं उदाहरण घेतलं. जर मी माझ्याकडचे 5 लाख रुपये सत्यम कंपनीच्या शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट केली असते आणि तो शेअर 450 असताना मी इन्व्हेस्टमेंट केली असेल आणि त्या शेअरची किंमत गैरव्यवहार बाहेर आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं अगदी 10 रुपयांपर्यंत 5 रुपयांपर्यंत खाली आली होती. त्यामुळे तुम्ही बघा मी 450 रुपये इन्व्हेस्ट केलेली अगदी 5 रुपये किंमत झाली, म्हणजे किती लॉस झाला, 445 रुपयाचा एका शेअर मागे लॉस झाला. माझे 5 लाख रुपये जे मी गुंतवले असतील त्यामध्ये जर हे कॅल्क्युलेशन केलं तर माझा किती मोठा लॉस होईल. त्यामुळे एकाच कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करणं हे टाळलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ज्या कंपनीमध्ये सतत व्हॉल्यूम हे उलाढाल होत असेल, म्हणजे ज्यांची लिक्विडिटी म्हणजे शेअर बाजारात शेअरची विक्री खरेदी विक्री होते त्याला व्हॉल्यूम म्हणतात. थोडक्यात ज्या शेअर्समध्ये लिक्विडिटी असेल म्हणजे सतत खरेदी विक्री चालू असेल अशाच कंपनीचे शेअर्स खरेदी केले पाहिजे. कारण की बऱ्याचदा सेबीकडनं, Securities Exchange Board of India, जे प्रत्येक कंपनीवर नजर ठेवून असतं, शेअर बाजारावर एक्सचेंजेसवर व्यवहार कसे होतात त्यावर नजर ठेवतं, या सेबीकडनं बऱ्याचदा अशा काही कंपन्या असतात त्यांवर त्यांच्या शेअर्सच्या ट्रेडिंगवरती बॅन आणलं जातं, बंद केलं जातं ट्रेडिंग. त्यामुळे सतत ज्या कंपन्यांमध्ये शेअर्सची खरेदी विक्री होत असेल अशाच कंपन्यांचा आपण कंपन्यांची निवड केली पाहिजे, अशाच कंपन्यांचे शेअर आपण खरेदी केले पाहिजे. तिसरा जो आहे ते म्हणजे सेक्टर वाईज गुंतवणूक. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की IT सेक्टरचं आपण उदाहरण बघितलं, सत्यम कंपनीचं उदाहरण बघितलं. आता आपण म्हणूया की सत्यम कंपनी ठीक आहे, एक अपवाद म्हणूया, पण विप्रो किंवा इन्फोसिस किंवा TCS, आता या IT कंपन्या दिग्गज आहेत, खूप चांगला नफा कमवलेला आहे किंवा लोकांना चांगला रिटर्न्स या कंपन्यांनी दिलेला आहे, मग मी IT मध्ये इन्व्हेस्टमेंट करतो.
पण जर अमेरिकेकडनं काही न्यूज आली, H-1B व्हिसाबद्दल न्यूज आली किंवा परदेशी कंपन्यांना म्हणजे IT कंपन्यांना काही धक्का बसवणारी ही न्यूज असेल तर तुमचे IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये असलेला हा जो पैसा आहे त्याला धक्का बसेल आणि तुम्ही केलेली गुंतवणूक ही कमी होऊ शकते. कदाचित तुमचं जे भांडवल आहे ते भांडवल निम्म्यावर येऊ शकतं आणि बऱ्याचदा जर सत्यम सारख्या कंपनीमध्ये जर तुम्ही गुंतवले असाल तर हे भांडवल शून्यावर येऊ शकतं. त्यामुळे एकाच सेक्टरमध्ये गुंतवणूक करून चालणार नाही, तर तुम्हाला ऑटो, इन्फ्रास्ट्रक्चर, फार्मा असे बरेच जे रिअल इस्टेट असे जे बरेच सेक्टर्स आहेत त्यामध्ये तुमची गुंतवणूक ही विभागून केली गेली पाहिजे. त्यामुळे जर काही फटका बसला तर तो एका सेक्टरला बसणार असेल तर तुमच्या इतर सेक्टर्समधले शेअर्स कदाचित वाढू शकतात किंवा त्यांना कदाचित धक्का पोचणार नाही. त्यामुळे तुमच्या भांडवलाला हा अजिबात धक्का पोचणार नाही. तिसरं, सेबीचे रूल्स पाळते का कंपनी? बऱ्याच कंपन्या या अशा असतात की सेबीच्या गाईडलाईन्स फॉलो करत नाही किंवा असं होतं की क्वार्टरली रिपोर्ट्स काही गोष्टींमुळे सबमिट करू शकत नाही. सेबीकडनं ज्या गाईडलाईन्स आहेत त्यानुसार सगळ्या कंपन्यांना क्वार्टरली रिपोर्ट सबमिट करणं गरजेचं असतं, ॲन्युअल जनरल मीटिंग घेणं गरजेचं असतं, इन्व्हेस्टर जे आहेत इन्व्हेस्टर्सना माहिती कळवणं गरजेचं असतं. पण काही कंपन्यांकडनं ही माहिती कदाचित दिली जात नाही. तर त्यामुळे अशा कंपन्यांच्या कॅटेगरीज या वेगवेगळ्या केल्या असतात, ए कॅटेगरी, बी कॅटेगरी. तर त्यामुळे चांगल्या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या कंपन्याचे शेअर खरेदी केले पाहिजे किंवा जे सेबीच्या नियमांचे पालन करतात, ज्या कंपन्या रेग्युलरली क्वार्टरली रिपोर्ट्स, AGM या सगळ्या गोष्टी फॉलो करतायत, याच कंपन्यांचे शेअर्स आपण खरेदी करायला पाहिजे. आता या सगळ्या आपण गोष्टी बघितल्या की शेअर कसा निवडावा. हे करत असताना ट्रेड विथ ट्रेंड हे आपण प्रत्येकाने ऐकलं असेल. त्यामुळे बाजारामध्ये जसा ट्रेंड चालू आहे त्यानुसार आपण ट्रेड केला पाहिजे. थोडक्यात बाजाराचा कल आपण समजून घेतला पाहिजे. बाजार जर बुलिश असेल म्हणजे बाजारातले शेअर्स वाढत असतील, सेन्सेक्स निफ्टीमध्ये सतत वाढ होत असेल तर आपण त्यानुसार तशा शेअर्सची निवड केली पाहिजे. म्हणजे बाजारात जर अपट्रेंड असेल तर हा तेजीचा हंगाम आहे किंवा बाजारामध्ये मंदीचा हंगाम असेल तर त्यावेळी बाजार हा पडत असतो. त्यामुळे बाजारातला कल कसा आहे हे समजून घेऊन ट्रेड करणं खूप गरजेचं आहे, व्यवहार करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की एखाद्या कंपनीचा शेअर 4 दिवसापूर्वी 10 रुपये असेल आणि त्या शेअरची 4 दिवसानंतरची किंमत आज 15 रुपये असेल तर थोडक्यात आपण त्या कंपनीचा त्या शेअरचा कल बघितला पाहिजे की हा अपट्रेंड आहे, 10 रुपयापासून 15 रुपयापर्यंत या शेअरची किंमत ही वाढत आलेली आहे, त्यामुळे त्या कंपनीमध्ये अपट्रेंड हा सुरू झालेला आहे. पण हे करत असताना अपट्रेंड असेल आणि आपण 15 रुपयाला तो शेअर बाय केला तर 10 रुपये असताना आपल्याला मिळाला नाही आणि आपण 15 रुपयाला बाय केला तर, त्यामुळे तेही बघितलं पाहिजे की त्याची हिस्ट्री बघितली पाहिजे की गेल्या 6 महिन्यामध्ये हा शेअरचा कल कसा होता, म्हणजे 10 रुपयावरून हा कितीपर्यंत वाढत गेला आहे, कितीपर्यंत पुन्हा खाली गेला आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. त्यानंतर शेअर बाजारात व्यवहार करताना प्रत्येक शेअरची हाय प्राइस आणि लो प्राइस हे बघणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एखाद्या शेअरने वर्षभरात किती रुपयांचा उच्चांक गाठला आहे आणि किती रुपयांचा निच्चांक गाठला आहे. म्हणजे जर समजा विप्रो कंपनीचं आपण उदाहरण घ्यायचं तर विप्रो कंपनीने गेल्या वर्षभरामध्ये समजा 350 रुपयाची निच्चांकी पातळी गाठली असेल, म्हणजे त्याची लोएस्ट हा गेल्या वर्षभरातला हा 350 रुपये असेल आणि हायेस्ट हा 550 असेल.
तर आपण या दोन्हीमधली रेंज बघायला पाहिजे की वर्षभरात हा शेअर 350 रुपयांपासून 500 रुपयांपर्यंत वाढलेला आहे, 550 रुपयांपर्यंत वाढलेला आहे, म्हणजे साधारणतः 200 रुपये याची ग्रोथ झालेली आहे. त्यामुळे या ट्रेड विथ ट्रेंड आणि शेअर बाजारातल्या या शेअर्सच्या किमती या गोष्टी बघणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण इथेच थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन वेगवेगळे विषय मी तुमच्यासाठी घेऊन येईन. तोपर्यंत नमस्कार.